बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या.
बाजूला साईडला बसा रे, तुम्ही कुत्रे हो.
पुलिस को आगे करता है, पुलिस को आगे करता है, पुलिस को आगे करता है.
ओ माईक घ्या, माईक घ्या,
माईक ला, माईक ला.
माईक.
सगळ्याला हात जोडून विनंती, सिंगणे सगळेजण खाली बसा.
बसा खाली, खाली बसू द्या, खाली बसू द्या.
Hello hello hello. शेतकरी भावांनो, सकाळपासून तुम्ही इथे बसलेले आहेत. पोलीस प्रशासनाची जबाबदारी होती चर्चा घडवून आणण्याची. हे पोलीस आतमध्ये जात आहेत, गुलुगुलू बोलतायत, बाहेर येऊन परत निघून जात आहे, आपली वाट पांगण्याची वाट पाहताय. आणि एक काळ्या कपड्यावाले पुढे घालताय बाउन्सर, असे बाउन्सर चौकात घेऊन बनवल्याशिवाय मी राहणार नाही. हे बाउन्सरच्या जीवावर जे आतमध्ये बसून शेतकऱ्याची लूट करताय, मेल्या आईचा दूध पिल्यावर आहे, फाईट करायची तयारी. पोलीस समोर आले आपण समजू शकतो, पण हे कोण टिकवते? काळ्या कपड्यावाले इथे ठेवलेत, आपल्याला पण आरपारची करता येते का नाही? येते का नाही? येते का नाही? जर परत बाउन्सर समोर दिसले शेतकऱ्याच्या समोर जर परत बाउन्सर दिसले तर याद राखा, 4 शहीद याच कारखान्यात येण्याची तयारी आहे का नाही? आहे का नाही? पोलीस जबाबदार असतील. जर आमच्या एका शेतकऱ्याला जरी हात लागला तर तुमची जबाबदारी आहे कायदा सुव्यवस्था राखण्याची. आहे का नाही? 10 मिनिट देतोय फक्त. ऐकलं हो दादा, दिसलं नाही पाहिजे तो काळ्या लावायच्या, फोटो लावायच्या.
त्याच मुकड्याचं करायचं.
ओय, अमित देशमुख येतो, बसा रे खाली. ओय, खाली बस. ओय, खाली खाली बसा. ओय, खाली बसा, खाली बसा. शेतकऱ्याच्या अंगावर बाउन्सर सोडणारा अमित देशमुख मुर्दाबाद. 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 अमित देशमुख हाय हाय, अमित देशमुख हाय हाय, अमित देशमुख हाय हाय. शेतकऱ्याच्या अंगावर बाउन्सर सोडणारा अमित देशमुख मुर्दाबाद. दादागिरी नहीं चलेगी, गुंडागर्दी नहीं चलेगी और तानाशाही नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी. देखा है और देखेंगे, तेरी तानाशाही देखी है और गुंडागर्दी देखी है और देखे, गुंडागर्दी, तानाशाही और जोर से. हल्ला बोलची गोष्ट द्यायची सगळ्यांनी. आज जोरदार हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. शासन पे, जोर जुलूम पे, तानाशाही पे, गुंडागर्दी पे, और जोर से, जोर जोर से. शेतकरी मित्रांनो, आपण बोलग्याच्या अवलाद नाही आहोत. आपलेच लेकरं नोकरीला ठेवायचे, त्यांना काळे कपडे घालायचे आणि आपल्या विरोधात वापरायचे आणि त्या देशमुखाने तिकडं सुरक्षित राहायचं. चौकात घेऊन असले कारखानदार पडवले पाहिजेत.
जय जवान! रिकव्हरी चोर अमित देशमुखाचं करायचं काय? रिकव्हरी चोर अमित देशमुखाचं करायचं काय?
मला वाईट तुमचं वाटतंय. अरे हे पोलीस सुद्धा तुम्हाला सिरियसली घ्यायला तयार नाहीयेत. सकाळपासून तुम्ही इथे बसलाय, कामाच्या दामासाठी बसलेत आणि तुमची विचारपूस करायला सुद्धा इथले LIP वाले आणि अधिकारी यायला तयार नाही. हे गुळगेपणाचं आंदोलन जर करायचं असेल तर या असले आंदोलन यशस्वी होत नसतात. भावांनो, कायदा आपल्याला राखायचा आहे बरोबर, परंतु छत्रपतीची अवलाद आहात ना, आरपार करण्याची पण तयारी ठेवावी लागेल. चर्चा सुद्धा जर त्यांना करायची नसेल तर ते सहन करता येणार नाहीये. आणि म्हणून 10 मिनिट आपण देतोय. 10 मिनिटामध्ये अरे काय फार फार तर शहीद होऊ ना, या कारखान्यावर 4 पुतळे बसूया आपले, काय फरक पडत नाही, बसूया 4 पुतळे. पण अपमानजनक मागं आणि अशा प्रकारची दादागिरी हे सहन करत जाण्यापेक्षा मेलेलं बरं, मेलेलं बरं. काय तोंड घेऊन जाणार आहे बायकांना दाखवायला घरात, काय लेकरं बाळांना तोंड घेऊन जाणार आहे? आंदोलनाला गेलो होतो ना, आम्हाला कोणी विचारलं नाही. अरे अशा जिंदगीवर थोय आरपारची करू मंजूर आहे का? मंजूर आहे का? पोलीस काय आमचे दुश्मन नाही आहेत, पोलीस शेतकऱ्याचीच पोरं आहेत. कपडे फक्त वेगळे घातले नाही तर त्यांच्या घरात सुद्धा ऊसाचे टिपरू पिकवणारे सगळे लोक आहेत. त्यामुळे पोलिसांची दुश्मनी नाही, पण बाउन्सर जर समोर आणले तर सहन करणार, सहन करणार. आणि अमित देशमुखला हा व्हिडिओ पाठवा, त्याला म्हणावा भाऊ तू तिकडे बसलाय लातूरला, तुला वाटत असेल आम्ही इथे काय हलवून घेणार नाही, तुझ्या घरात घुसावं लागलं तरी सगळे जण घुसल्याशिवाय राहणार नाही. आणि हा अजित नवलेचा शब्द आहे, तू जिथं असशील घरात घुसल, सोडणार नाही. मंजूर आहे का तुम्हाला? मंजूर आहे का? भावांनो, 10 मिनिटाची वाट देतो आपण. पोलीस आमचे दुश्मन नाही, पण हलक्यात घेऊ नका. हुळग्याची अवलाद इथं आलेली नाहीये, शहीद होण्याची तयारी आहे आणि लाठी, तुरुंग, काठ्या हे सगळं भोगायची तयारी आहे. शेवटी तुम्ही पण शेतकऱ्याच्याच पोटी जन्म घेतलेला आहे, शेतकरी बापासाठी आलोय आम्ही. त्यामुळे इतकंही दुर्लक्ष करणं हे संतापजनक आहे, लक्षात घ्या. बरोबर आहे का नाही?
भाषण ऐकताय ना आमची 27 तारखेला आहे ना.